Hello, good morning. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. अहो, आपल्या सर्वांनाच आयुष्यात काही ना काही प्रॉब्लेम्स येतात, चॅलेंजेस येतात. आपण म्हणत बसतो, अरे देवा मलाच का तू दिलंस? कधी आजारपण असेल, कधी काही असेल, कधी मुलं चांगलं करत नसतील अभ्यासात, अरे मलाच तू का दिलंस, ह्या परेशानी मला का, असं आपण देवाला म्हणतो. पण ह्या प्रॉब्लेम्समुळेच आपण स्ट्रॉंग होतो. आपण आयुष्यात पुढे काही आलं तरी डगमगत नाहीये. ह्याला मी तुम्हाला एका गोष्टीचं उदाहरण देऊन सांगते. एकदा एक एक छोटा मुलगा सुट्टीत आपल्या आजोबांकडे आला होता. तो आपल्या आजोबांना विचारतो, आजोबा आयुष्यात सक्सेसफुल व्हायचं कसं हो? तसं आजोबा म्हणतात, मी तुला दाखवतो म्हणतात. हां, आणि त्याला घेऊन नर्सरीत जातात. दोन सारखी नर्सरीतनं रोपं घेतात. एक रोप घरात मोठे पॉटमध्ये लावतात आणि एक बाहेर अंगणात लावतात. ते मुलाला विचारतात, तुला कुठला ह्यातलं रोप छान लवकर वाढेल असं वाटते? छोटा मुलगा म्हणतो, आपण घरात लावलेला का? घरात तर सेफ आहे, त्याला काही थंडी वाजत नाही, तिथे पाऊस लागत नाहीये, त्यामुळे आपण घरात ठेवलेलं रोप नक्की लवकर मोठं होणार. तिथे त्यांचं कॉन्व्हर्सेशन थांबते. मग मुलगा आपल्या आपले घरी जातो, गावाला म्हणजे, आणि चार वर्षांना परत तो आजोबांकडे येतो. त्याच्या आधी त्यानं आजोबांना विचारलेल्या वेळा आजोबांनी सांगितलेलं असते, तू परत आल्या वेळा मी तुला ह्याचं उत्तर देते, तुझे प्रश्नाचं उत्तर. चार वर्षांना तो येतो, आजोबा तुम्ही तेव्हा सांगितलं होता की मला तुला मी आयुष्यात सक्सेसफुल व्हायचं कसं हे सांगणार आहे म्हणून.
हो म्हणतात आजोबा, सांगतो की आधी आपण झाडं तर बघूया, गेले की पहिला तू आल्या वेळा आपण लावलेली म्हणतात. आधी घरात ठेवलेलं झाड बघतात, तर जरासं मोठं झालेलं असते. नंतर म्हणतात आता आपण अंगणात लावलेलं झाड बघूया. तर झाड मोठं वृक्ष झालेलं असते, खूप मोठ्या फांद्या आलेल्या असतात त्याला, खूप तर भरपूर लोकांना सावली देते, खूप मोठं वृक्षच झालेलं असते. तर मुलाला आश्चर्य वाटते. तो म्हणाला, आजोबा मला तर वाटलं होतं घरात आपण लावलेलं मोठं होणार का, म्हणजे त्याला सगळं काही प्रॉब्लेम्स नाही आहे, तर घरात आहे, सेफ आहे, तर त्याला वारा नाही, वाऱ्याचा प्रॉब्लेम नाही, किंवा पाऊस आला नाही, थंडी नाही, हां वादळ आलं की नाही. तर हे बाहेर लावलेलं झाड तर अगदी ओपन नेचरमध्ये होतं, ह्याला वादळ येत होतं, थंडी पडत होती, अगदी उन्हाळ्यात सूर्य पण अगदी तापलेला असताना त्याचं त्याला त्रास होत असेल, वेगवेगळे पक्षी येऊन बसत होते त्याच्यावर, किती सगळे प्रॉब्लेम्स होते ह्याला, तरी हे झाड कसं काही हो एवढं मोठं झालं. तसं आजोबा म्हणतात, ते प्रॉब्लेम्समुळे तरी तर एवढं छान वाढलेला आहे. त्याला प्रॉब्लेम्सांना आपण फेस करून कसं जगायचं हे कळलेलं आहे. आणि एक म्हणजे त्याला स्वातंत्र्य पण मिळालेलं आहे. त्याची मुळं कुठेपर्यंत गेली असतील बघ, हां त्याच्या फांद्या तू बघतोस किती विशाल झाल्यात. त्यामुळे आयुष्यात पण आपण सक्सेसफुल व्हायला हे दोन गोष्टी पाहिजेत. एक म्हणजे आपण प्रॉब्लेम्स फेस करायला यायला पाहिजे. काही प्रॉब्लेम्स नसले म्हटले की तुम्ही मोठे होत नाही. कधी तुम्हाला काही फेस केलात की तुम्ही अय्यो मी काय करू म्हणून रडत बसाल, तर तुम्ही पहिलेपासून प्रॉब्लेम्स फेस करून पुढे गेलेला असाल तर तुम्हाला काही वाटत नाही, हो पूर्वी पण असला मी हे केले, त्यामुळे तुम्ही काही काळजी करत नाहीये. त्यामुळे माणूस मोठा होतो. हा ठोकरे खाऊन, बदाम खाऊन कोणी शहाणा होत नाही. ठोकरे, प्रॉब्लेम्स खाऊन माणूस मोठा होतो. का म्हणजे त्याला कळते कसं वागायचं, हे आपण कसं ओव्हरकम करायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्वातंत्र्य. ह्या दोन गोष्टी असल्या की आपण इझिली सक्सेसफुल होऊ शकतो. आजोबा म्हणतात त्याला. जसं मुलगा म्हणतो, हो आजोबा तुम्ही छान एक्झाम्पल दिलात आणि शिकवलात, आता मी पण बाहेर असलेले झाडासारखा मोठा होणार आहे. कसं काय? मी काही एवढंसं प्रॉब्लेम आला तर रडत बसणार नाही, मी ते प्रॉब्लेम्स कसे सॉल्व्ह करायचे हे शिकणार आणि छोट्या छोट्या गोष्टींसाठी आईबाबांकडे रडत येणार नाही म्हणतो. आपले सर्वांचे आयुष्याबद्दल पण हेच आहे बाळांनो. आणि हे बघा, जन्मलेले प्रत्येक माणसाला प्रॉब्लेम्स हे असतातच. कोणालाही प्रॉब्लेम्स नाही तसं नाहीये, त्याचं रूप वेगळं असेल. जन्मापासून मरणापर्यंत काहीतरी काहीतरी प्रत्येकाला प्रॉब्लेम्स फेस करायला लागतात. अगदी जे अमरधाममध्ये आहेत का नाही, त्या डेड बॉडीसांना फक्त प्रॉब्लेम्स नाहीत. प्रॉब्लेम्स आहेत म्हणजे आपण जिवंत आहोत. त्यामुळे कधी कुठल्याही प्रॉब्लेमला घाबरायचं नाही. उलट आपण म्हणायचं, ओके, देव आपली टेस्ट घेतोय, देव आपल्याला आणि स्ट्रॉंग करणार आहे आणि हे प्रॉब्लेम्स आपण सॉल्व्ह केल्यामुळे, फेस केल्यामुळे आपण आणि स्ट्रॉंग होतो. आपल्याला त्यातनं ओव्हरकम कसं करायचं हे कळतं. आता साधं साधं अगदी सिम्पल एक्झाम्पल देते. आता पाऊस पडायची चिन्ह आहेत, पाऊस पडेल असं वाटते, तुम्हाला कॉलेजला जायचं आहे, मग तुम्ही काय म्हणणार? ओ पाऊस पडणार बाबा, मी जात नाही म्हणणार का? नाही, तुम्ही छत्री घ्याल, रेनकोट घालाल, हां, आणि जाल. This is what how we think when problems येतात तेव्हा आपण घाबरून बसायचं नाही, उलट आपण विचार करायचा how we can solve them. आणि प्रत्येक प्रॉब्लेमला सोल्युशन हे असतेच, प्रत्येक प्रश्नाला उत्तर असते. त्यामुळे प्रॉब्लेम आले म्हणून बिलकुल घाबरायचं नाही. उलट प्रॉब्लेम आले नाही ते का बाबा म्हणायचं का, म्हणजे प्रॉब्लेम्स आले नाही म्हणजे तुमचं growth होत नाहीये. आपले ग्रोथसाठी problems are must. Because of our our problems we are growing. आणि आपला growth व्यवस्थित होतो. बाहेर असलेला वृक्ष, बाहेर लावलेला रोप कसा मोठे वृक्षात रूपांतर झाला. त्याला प्रॉब्लेम्स होते की सगळे प्रॉब्लेम होते. सिव्हिअर सनलाईटचा प्रॉब्लेम होता, थंडीचा प्रॉब्लेम होता, पावसाचा प्रॉब्लेम होता, वादळाचा प्रॉब्लेम होता, काही प्रॉब्लेम नव्हते त्याला. पण ते सगळे प्रॉब्लेम्स फेस करून तो वृक्ष वाढला. तसंच आपण पण वाढायला पाहिजे, आपलं बेटरमेंट व्हायला पाहिजे. ते आपले प्रॉब्लेम्सच आपल्याला हेल्प करतात. प्रॉब्लेम्स नसले की आपलं growth होत नाही. अच्छा, have a good day.